नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळण्या आतापर्यंतची सर्व थकबाकी, त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता बनवणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नाव चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या नवीन अपडेट सहित समजू चला सुरू करूया. सातवा वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते व महागाई भत्ता थकबाकी ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत राज्य शासनाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील सेवानिवृत्त शिक्षकांचे व केंद्र प्रमुख यांची सातवा वेतन आयोगाचे प्रलंबित राहिलेले तिसरा व पाचवा हप्ता व सेवानिवृत्त शिक्षकांचे महागाई भत्ता थकबाकी ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये माननीय शिक्षण संचालनालय पुणे यांची दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस व दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भित पत्रानुसार जिल्हा परिषद अंतर्गत सेवानिवृत्त शिक्षकांचे सातवा वेतन आयोगाचे थकबाकी तिसरा हप्ता, चौथा हप्ता व पाचवा हप्ता तसेच महागाई भत्ता देयके ऑनलाईन शालांत प्रणाली अंतर्गत अदा करण्याकरिता अनुदान प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने प्रथम प्राधान्याने सेवानिवृत्त शिक्षकांचे सातवा वेतन आयोगाचे थकबाकीचे प्रलंबित तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता तसेच महागाई भत्ता थकबाकी देयके तयार करून सदर देयके पंचायत समितीमध्ये लेखा विभागातून तपासणी करून सदर देयके शालार्थ प्रणाली अंतर्गत पेंडिंग बिल टॅबमध्ये ऑनलाईन पद्धतीने दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच त्यासोबत सेवानिवृत्त शिक्षकांच्या शालार्थ प्रणालीमध्ये खाते क्रमांक I P C code बरोबर असल्याबाबत खात्री करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.